ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुटवाड मगदूम मळा परिसरात गटारी बांधण्याची ग्रामस्थांची मागणी. कुटवाड तालुका शिरोळ येथील मगदूम मळा परिसरातील चौगुले मळा परिसरात मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती आहे. मात्र या ठिकाणी कोणत्याच भौतिक सुविधा उपलब्ध नाहीत.
या वस्तीलगत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सध्या रस्ता सुधारणा होत आहे. हा रस्ता पूर्वीपेक्षा रुंद होत असल्याने या रस्त्याशेजारी ग्रामपंचायत प्रशासनाने रस्त्याचे काम सुरू होण्यापूर्वी तात्काळ गटार बांधून ग्रामस्थांची सोय करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी येथील गजानन चौगले यांना केली आहे.
मी गजानन चौगले, कुटवाड मगदूम मळा कुटवाड येथे रस्त्याच्या कामाच्या आधी आमचा गटारीचा प्रश्न प्रलंबित आहे, तेवढा झटशी आवरावा. त्यामुळे काय झाले, आमच्या घरामागं दोन तीन दोन तीन गुंठ रान जा पड जमीन पडाल्या, ते सांडपाणी सांडण्यात सांडून चालले ते, त्यामुळं त्यामुळं गटार लवकरात लवकर व्हावे ही आमची एक कळकळीची विनंती आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुटवाड.